स्वतःला या माडा मतदारसंघाचे मालक समजत होते त्यांनी पवार साहेबांची साथ सोडली तरी तुम्ही धैर्यशील भैयाला एक्कावन्न हजार मतात इतक्यात दिलवून त्या ठिकाणी पवार साहेबांचे हात बळकट करायला पाठवले साडे बावन बावन पाचशे मी बघत होतो तुमचं लक्ष आहे का माझ्या भाषणाकडे <laughs> तेराज आणि तेरा पाचशे मी बघत होतो तुम्ही सगळं ऐकताय का माझं भाषण तुम्ही किती काळजीने ऐकताय पण खर महाराष्ट्रामध्ये एक गोष्ट महाराष्ट्राच्या लक्षात आली धैर्यशील भैया कि पुतण्या कोण पुढे जातो जो काकाचा ऐकतो तुम्ही काकाच ऐकलं आणि लोकांनी तुम्हाला डायरेक्ट देशाच्या लोकसभेत पाठवलं आणि ज्या पुतण्याने काकाचं ऐकलं नाही ते पुतणे गुलाबी जॅकेट घालून महाराष्ट्रभर हिंडायला लागले म्हणजे फरक बघा यशस्वी पुतण्या कोण होतो आज बऱ्याच लोकांना असं वाटायचं विजयदादा खर तर विजयदादाची इच्छा नव्हती पवार साहेबाला सोडायची ज्या दिवशी शिवरत्नवर धैर्यश्री भैयाचा प्रवेश झाला त्या दिवशी ताई मी बघितलं विजय दादाच्या चेहऱ्यावर जो आनंद होता की आपल्या घरात आपण परत आलोय याचा आनंद दादाच्या चेहऱ्यावर दिसत होता आताही मी आता बघत होतो आताही ताईंनी दर्शन घेतलं दादांचं आणि दर्शन घेतल्यावर दादानं परत एकदा मिशीवर ताव मारला म्हणजे परत दादाला आपल्या घरात आल्यासारखं वाटायला लागलं ला। खरं विजय दादाची इच्छा नव्हती पवार साहेबावर दादाचं प्रचंड प्रेम पण काही लोकांनी दादांना घराच्या बाहेर घालवण्यासाठी सगळे प्रयत्न केले आणि दादाची इच्छा नसताना काही लोकांनी दादाला त्या ठिकाणी पवार साहेबापासून वेगळं केलं पण ती घाण आपल्यात न गेली आणि परत दादा सारखे चांगले विचाराचे पवार साहेबांवर प्रेम करणारी लोक हे पक्षात आले माडावाले त्याला पण बाहेर काढले कांबळे साहेब आता मला प्रश्न पडलाय दादा कुणाला म्हणायचं जे इडीच्या भीतीने लाचारी पत्करतात त्याला दादा म्हणायचं हा माझा मारावाला प्रश्न आहे का ईडीच्या पाय ठेवून पवार साहेबांना स्वाभिमानासाठी महाराष्ट्राचा साथ देणारा दादा म्हणायचं शेवटी दा दादा कुणाला म्हणायचं हे ठरवायला लागणार आणि हा महाडा मतदारसंघ तर खूप स्वाभिमानी मतदारसंघ आहे या मतदारसंघाने मी टीव्हीला ला बघितलं कोकाटे साहेब कांबळे साहेब कि मराठा मोर्चाच्या आरक्षणात कुणीतरी कोणत्या नेत्याचा मुलगा म्हणला की आम्ही गाड्या दिल्या तर लोकांना एक एक रुपयाची मनी ऑर्डर करून त्याचे पैसे परत दिले हे स्वाभिमानी लोक आहेत आज ज्या लोकांना पवार साहेबांनी सगळं दिलं ती लोक पवार साहेबांना सोडून गेली सोडून जात असताना त्यांना वाटायचं की पवार साहेबांचं राजकारण हे आमच्यामुळे आहे बरंच दिसते सोडून गेली नाही तर पवार साहेबांनी लहान लेकराप्रमाणे सांभाळायला पक्ष त्यांनी चोरला धैर्यशील भैया या सगळ्या लोकांना असं वाटायचं की शरद पवार साहेबांचं राजकारण आमच्यामुळे आणि हे सगळं बघून मला एक गोष्ट आठवली एक गाढव असत त्या गाढवावर ऋषी बसून फिरायचे आणि ऋषी बसून गाडवावर फिरायचे म्हणून गावातली लोक रांगोळ्या करायचे गाढवाच्या पायावर पाणी वतायचे त्या गाडवाला माहित नव्हतं की हे सगळं ऋषीच्या स्वागतासाठी चाललंय पण कालांतराने त्या ऋषीला असं गर्व व्हायला लागला आणि त्याला असं वाटायला लागलं की हे जे स्वागत होत आहे लोक जे माझ्या पायावर पाणी घालतायत रांगोळ्या घालतायत हे सगळं हे माझ्या स्वागतासाठी होत आहे पण एक दिवस मग गाढव ऋषीला सोडून एकटाच गावाकड फिरायला निघतो आणि ज्या वेळेला ऋषी गाढवाला सोडून एकटा जातो त्यावेळेला गाढवाच्या लक्षात येतं की ऋषी आपल्या डोक्या आपल्या वर बसलेले नसले तर गावात त्या गाढवाला कुत्र देखील विचारत नाही आणि मग त्या गाढवाला उखंड्यावर जावं लागतं तसं काही राजकीय गाडवांचं झालं शरद पवार साहेब सोडल्यावर त्यांची काय लायकी आहे काय पात्रता आहे ही महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना दाखवून दिली मित्रांनो आज इच्छुक भरपूर आहेत पण आपल्याला परत विजयदादा या ठिकाणी आलेत शरद पवार साहेबाच्या विचाराचा हा जिल्हा आहे आणि परत हा जिल्ह्यात शरद पवार साहेबांचा विचार आपल्याला घेऊन जायचा आहे काही लोक जे फोन उचलत नव्हते दैरशील भैया तुमचे पवार साहेबांचे जयंत पाटील साहेबांचे सुप्रियाताईचे ते आता पवार साहेबला भेटायला रांगेत जायला लागले ला तिकडचे फोटो काढून इकडे व्हायरल करायला लागले ला आम्ही तुमचेच कसे आहेत हे सांगायला लागले खर तर ते लोक देखील दोन हजार एकोणीस त्यांनी पिशवी भरली होती त्यांना ला जायचं होतं पण लोकांच्या मध्ये आपण गेल्यावर ये निवडून येणार नाही हे कळल्यावर परत पिशवी त्यांनी टेकवलेली आणि परत ती लोक गेली आता जे गेलेत, गेलेत। ते गेलेत आम्हाला अमोलदा विनंती करायची आहे पवार साहेबांचा पक्ष चोरून घेताना त्या फिटिटवर सही केली त्या काही माणसाला आता आपण परत घेऊ नये कार्यकर्त्याची भावना आहे <laughs> जे लोकसभेच्या अगोदर आपल्यात आले त्याच्यापैकी आपण कुणाचाही विचार करा कारण ह्या लोकांनी पवार ह्या वयात त्रास दिलाय बरं पवार साहेब कशासाठी वयात चौऱ्याऐंशी वर्ष पवार साहेबांचं वय झालं आज इथं आले त्यांचं वय लढतायत ह्यांना काय आता मुख्यमंत्री व्हायचंय काय पद भोगायचंय महाराष्ट्रामध्ये पण या महाराष्ट्राचा जो छाऊ फुले आंबेडकरांचा विचार आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आहे तो विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आज पवार साहेब त्या ठिकाणी जगतायत खरंतर पवार साहेबाला फेरण्यासाठी हे दिल्लीवाले त्रास देत आहेत आणि म्हणून ह्या सगळ्या लोकांना आपल्यातून त्या ठिकाणी अंमलदान काढलंय पवार साहेब एकच म्हणत असतील अगर मै झुक जाऊ तो मसला हल हो होुकू तो मसला हल हो जाएगा, मगर इससे मेरे किरदार का कत्ल हो जाएगा। जो विचार पवार साहेबांनी मागच्या पंचावन्न सात वर्षात जोपासलाय त्या विचारापासून पवार साहेबांना फरकत द्यावी म्हणून ईडी सीबीआय घरात भांडणं सगळी उद्योग केली गेली पण आदरणीय पवार साहेबांनी या सगळ्या मला सत्ता महत्वाची नाही मला त्या ठिकाणी एखादं पद महत्वाचं नाही तर मला या महाराष्ट्रामध्ये जो पुरोगामी विचार मी जोपासलाय जशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार जोपासला आहे तो विचार महत्वाचा आहे आणि त्या विचारानं आदरणीय पवार साहेब आज काम करत आहेत आज सगळे जे लोक गेलेत हे सगळे का गेलेत एक गुजरातचा तडीपार येतो आणि पवार साहेबांवर आरोप करतो की पवार साहेब हे भ्रष्टाचाराचे सरदार आहेत त्या गुजरातच्या तडीपाराला मला प्रश्न विचारायचा आहे की एकाहत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप तुम्ही कुणावर केला कुणावर केला माड्यावाले देवेंद्र फडणवीस एकाहत्तर हजार कोटीचा आरोप हो। कुणावर केला ते आज कुठे आहेत तुमच्या उपमुख्यमंत्री ज्या भुजबळ साहेबाला तुम्ही अडीच वर्ष जेलमध्ये ठेवलं ते तुमचे मंत्री ज्या प्रफुल्ल पटेल जे सीजे हाऊसचे दोन मजले सील केले ते तुमचे राज्यसभेचे खासदार आणि तुम्ही आमच्यावर आरोप करताय अरे ना खाऊंगा ना खाणे दुंगा म्हणणारे तुम्ही दोन हजार चौदाला आज सगळे भ्रष्टाचारी तुम्ही घेतले म्हणजे या लोकांची अवस्था धैर्यशील भाई अशी झाली व निकले ते फोके कोठे बंद करणे व निकले ते फोके कोठे बंद करणे सिक्को की खनक सोनकर खोथी मुजरा कर बैठे आज सगळे भ्रष्टाचारी कुठे आहेत तर ते सगळे भ्रष्टाचारी भारतीय जनता पार्टीत आहेत आज बेरोजगारी वाढली महागाई वाढली याच्यावर राजकारण करायच्या ऐवजी मराठा ओबीसी वाद कसा लागल हिंदू मुस्लिम वाद लावायची सुरुवात झाली आता काल परवा फूट उंचीचा नेता तो सांगायला लागला की आमच्या आमचे आरक्षण मागणारे मनोज जरांगे पाटील हे आधुनिक जिना आहेत त्यांच्यामुळे मुसलमानाचा जा फायदा झाला अरे बाबा तुम्ही सरकारमध्ये बसलाय आरक्षण द्यायचं नाही द्यायचं काय मागणी मान्य करायची तुम्ही निर्णय घ्या पण तुम्ही एखाद्या दोन समाजामध्ये वितुष्ट आणायचं दोन धर्मामध्ये वितुष्ट आणायचं हा कार्यक्रम तुमचा सुरू झालाय म्हणजे आता हिंदू मुस्लिम वाद कसा लागल हे विशालगडाच्या प्रकरणावरून आपण बघितलं की आता मुस्लिम हिंदू वाद लावायचा आहे मराठा ओबीसी वादात त्याला अपयश आलं पण मित्रांनो आपल्याला महागाई बेरोजगारीवर हे निवडणूक लढवायची गद्दारीवर ही निवडणूक लढवायची आहे महाराष्ट्र महागाई बेरोजगारी आणि गद्दारीवरच ही निवडणूक लढवणार आहे आमच्या प्रश्नावर ही निवडणूक लढवणार आहे ज्या जातीपातीचं राजकारण करायला बघतात त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो ना मंदिर की बात हो ना मस्जिद की बात हो युवा बेरोजगार है पहिले निवालो की बात हो मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आजान से है मेरे नींद को दिक्कत ना भजन से है ना आजान से है मेरे नींद को दिक्कत मरते हुए जवान और खुदकुशी करते किसान से आज शेतकरी आत्महत्या करतोय जवान मरतोय आणि हे लोक जातीपातीमध्ये जा राजकारण करतात खर तर अजून अमोल भाषण ऐकायचंय म्हणून मी जास्तीचा वेळ घेणार नाही पण ज्यांनी आपला वेदांता फॉक्सकॉनचा प्रकल्प एक लाख अठ्ठावन्न हजार कोटीचा दोन लाख किंवा नोकरी देणारा ज्यांनी गुजरातला घ्यायला टाटा इयरबनचा प्रकल्प ज्यांनी गुजरातला भ्याला सेफ्रॉनचा प्रकल्प ज्यांनी गुजरातला भेला इयर इन Uh, रिझर्व्ह बँकेचं ऑफिस ज्यांनी गुजरातला नेलं त्या ठिकाणी हिऱ्याचा व्यापार ज्यांनी गुजरातला नेला आता काल परवा महिंद्राचा नाशिकचा प्रकल्प पंचवीस हजार कोटीचा तो देखील जे गुजरातला घेऊन चाललेत अरे मग सगळे प्रकल्प आमचे जर तुम्ही गुजरातला घेऊन जाणार असाल तर मत मागायला देखील गुजरातला जा महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मत मागायचा अधिकार ही सांगायची वेळ आली आणि म्हणून आता विजयदादा परत पवार साहेबाच्या सोबतीला आहे म्हणून एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार ची परत आपल्याला भैया पुनरावृत्ती करावी लागणार आहे हा सोलापूर जिल्हा पवार साहेबांचा माले किल्ला हे दाखवण्यासाठी इथं विचाराचा आमदार निवडून द्यायचा आहे द्यायचा एवढ्या कमी आवाजात कस कोण कारखान्यातून सभा ऐकत असेल कोण कुठून ऐकत असेल त्यांच्या कानठाऱ्या बसल्या पाहिजे राव आहे का आमदार निवडून मग मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या आपला हात वर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली विरोधी पार्टीचा आहे आपलं काय चाललं आहे का छत्रपती शिवाजी महाराज की तुमचं आमचं नात काय शरद पवार साहेब तू मागे पडो तुम आगे पढो जैन पडील साहेब तू मागे पढो सुप्रिया ताई तू मागे पढो अमोल दादा कोल्ह तू मागे पढो धन्यवाद